राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मसाला पापड रेसिपी. तर अगदी सोपी आहे, पण तरीही बऱ्याच जणांच्या कंप्लेंट असतात की पापड तळला की तो वाकडा होतो, मग काय करायचं? म्हणूनच आज आपण मसाला पापड घरच्या घरी तेलात न तळता, अजिबात मऊ न पडता कसा बनवायचा तो पाहणार आहोत. त्यासाठी मी उडदाच्या डाळीचे पापड घेतलेले आहे. तुम्ही मुगाचे पापड घेतले तरी चालतील. तर सगळ्यात आधी आपण पापडाच्या दोघी बाजूला ब्रशने किंवा कॉटनच्या कपड्याने तेल व्यवस्थित लावून घेऊ. तेल दोन्ही बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी तेल लावून घेतलं आहे. एकीकडे मी गॅसवर तवा तापायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम करू. तेल लावलेला पापड आपण तव्यावर ठेवू आणि आपल्याला असं दाबत दाबत भाजायचं आहे. तर दाबण्यासाठी कॉटनचा कपडा वापर करत आहे, म्हणजे पापड सगळीकडून एकसारखा भाजला जाईल. त्याबरोबर तो वाकडा होत नाही, सरळ राहतो. त्यामुळे काय होतं, मसाला आपण जो पापडावर घालणार आहोत तो व्यवस्थित पसरला जातो आणि तेल लावून भाजल्यामुळे अगदी तळलेल्या पापडासारखा लागतो. तर अशा प्रकारे पापड भाजून तयार आहे. त्याला मी एका प्लेटमध्ये घेतला आहे. त्यावर घालूया बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टमाटर घालू. मला आपल्याला एक गोष्ट ही सांगायची आहे, टमाटरच्या रसामुळे पापड लगेच मऊ होतो. तर टमाटर चिरताना बिया आणि रस काढायचा, मगच टमाटर चिरायचा. त्यामुळे पापड ओलसर आणि चिवट होत नाही. त्यानंतर धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आवडत असल्यास स्वीट कॉर्न घातले तरी चालतील, फक्त ते न विसरता उकळून घ्यावे. त्यानंतर चुटकीभर आपण चाट मसाला घालू. तुम्ही आवडत असल्यास काळं मीठसुद्धा घालू शकता. दोघीपैकी एक काहीतरी घालावे. त्यानंतर लाल तिखट घालू. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी घालूया पिवळी बारीक शेव. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की शेव नेहमी सर्व करण्याच्या आधीच घालावी, नाहीतर ती ओली होऊ शकते. बऱ्याच जागेवर काळी मिरी पूडसुद्धा घालतात आणि लिंबूसुद्धा पिळतात, पण मी टमाटर घातलेला आहे त्यामुळे मी सहसा लिंबू पिळत नाही. आवडत असल्यास तुम्ही लिंबू पिळू शकतात. तर इथे रेस्टॉरंट स्टाईलसारखा मसाला पापड बनवून तयार आहे. आता उन्हाळ्यात घरोघरी उडीद डाळीचे पापड बनवण्याची लगबग सुरू आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर ही रेसिपी स्टार्टर म्हणून नक्की ट्राय करून बघा. तर पापड न तळतासुद्धा अगदी तळलेल्या पापडासारखेच या पापडाची चव लागते. जर तुमच्या घरी पाहुणे येत असतील तर तुम्ही स्टार्टरमध्ये मसाला पापड बनवू शकतात. स्टार्टर हे जेवणाच्या आधी खाल्ले जाणारे पदार्थ असतात. मेन कोर्सच्या आधी स्टार्टर खाल्ले जातात.
जर आपल्याला ही मसाला पापडची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.